नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता आपण काही आपले शेतकरी बांधव आणि आपले मित्र या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांची मुलाखत आपण या ठिकाणी घेऊया. तर आपलं थोडक्यात अशी माहिती घेऊ. काय नाव सांगा?
खोबरे, शिवाजी खोबरे.
गाव कुठलं?
वेळापूर.
तर वेळापूर, माळशिरस तालुका या ठिकाणून आपल्याकडे खोबरे बंधू आलेले आहेत. तर आज तुमची कशाची शेती आहे, काय आहे?
सीताफळ आहे.
सीताफळ आहे. तर सीताफळामध्ये किती एकर आहे?
2-2.5 एकर. 2.5 एकर सीताफळ आहे.
2.5 एकर सीताफळाची बाग असून या बागेमध्ये फवारणीसाठी त्यांनी आपल्याकडून हा चिंटू पंप घेतलेला 4 स्ट्रोकमध्ये. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य असं की डिझेलवर सुद्धा काही आपल्याकडे STP वगैरे असतात, डिझेल इंजिन, डिझेल नंतर STP, परंतु एक पोर्टेबल आपल्याला लिक्विड सोडण्यासाठी हे तुम्ही का चॉईस केलं एवढं छोटं मशीन?
छोटं मशीन चॉईस करायचं म्हणजे म्हणलं तर मोठं घेतलं तर मुवेबल करायसाठी प्रॉब्लेम येत होता आणि छोटा आम्ही बघितलं का हे आम्हाला एकदम पसंत पडला आणि उचलून कुठं पण घेऊन जाता येते आणि पाहिजे तिथं ठेवता येते आणि फवारा मारता येते त्यांनी.
हां, बरोबर बरोबर. तर मित्रांनो बघून घेऊया. यांचं म्हणणं असं आहे की बाबा हे छोटं मशीन आहे आणि छोटं पोर्टेबल असल्यामुळे कुठेही तुम्हाला अचानक समजा एखाद्या ठिकाणी लिक्विड सोडायचं आहे शेतामध्ये आणि त्यानंतर फवारणी करायचं आहे आणि जास्त क्षेत्राची फवारणी नसल्या कारणानं आपण हे छोटं मशीन सगळ्यात बेस्ट पर्याय शेतकरी बांधवांसाठी आहे. तुम्ही हे बघू शकता. आणि आता तुम्हाला याचं आपण टेस्टिंग पण या ठिकाणी काय केलेलं आहे, आपण हा पाणी या ठिकाणी भरलेला आहे आणि हे इंजिन पेट्रोलवरचं आहे मित्रांनो. 1 लिटर ह्याच्यामध्ये पेट्रोल बसतं सरासरी आणि एका लिटरला 1.5 तास ॲव्हरेज पडणारं GTP 768 model ह्याच्यामध्ये असून ह्याच्यामध्ये 4 स्ट्रोक इंजिन बसवून पुढच्या बाजूला डबल पिस्टनचा STP बसवलेला आहे. तर त्यांच्यासोबत त्यांचे मित्र पण या ठिकाणी आलेले आहेत. तर तुमचं पण आमच्या ह्या नवक्रांतीमध्ये स्वागत करतो, तुमचं पण स्वागत करतो. तर कुठलं गाव तुमचं?
वेळापूर.
वेळापूर. काय नाव?
संजय देशपांडे.
देशपांडे मालक या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं अगोदर तुम्हाला हे मशीन दाखवतो, बघून घ्या. तर तुम्ही कसं म्हणजे तुम्हाला हे मित्र आहेत का तुमचे?
आमचे मित्र आहे सगळे.
बरं, मित्र मिळून आपलं आलेलं आहे.
आले आले.
तर आपल्या मित्र मिळून या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो, थोडीशी या ठिकाणी डेमो आपण या ठिकाणी दाखवूया शेतकऱ्यांना. जी काय आपण शेतकरी हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी किती फवारणी आपले हे प्रदीप मिस्त्री या ठिकाणी तुम्हाला दाखवतील, कशी फवारणी करायची वगैरे. मिस्त्री सांगा.
तर ह्याच्यामध्ये किती फोर स्ट्रोक आहे का, हे कसं आहे सांगा.
हा फोर स्ट्रोक आहे.
बरं, आता ह्याच्यामध्ये इनलेट आउटलेट सांगा जरा.
हा जो पाईप आहे मोठा, हा इनलेट आहे.
हां, बरं, म्हणजे हे पाणी येणार.
हा पाणी येणार. आणि हा जो आहे तो आउटलेट आहे.
बरं, म्हणजे जाणार.
आणि हा जो लहान आहे तो हा रिटर्न पाईप आहे.
हा कशासाठी जोडलाय? हा रिटर्न आहे. हां, म्हणजे जास्त झालेलं.
जेवढं योग्य असेल तेवढं पाणी पुढं घेता येतं आणि बाकी राहिलं उरलेलं पाणी यातून येतं.
हां, गणेश तू इकडून व्हिडिओ कर. हां, तर ह्याला किती पाईप चालेल अशी?
600 फूट पाईप चालू शकते, काय अडचण नाही.
600 फुटापर्यंत पाईप चालू शकते आरामशीर.
हो, आरामशीर चालू शकते.
तर मित्रांनो, 600 फुटापर्यंत तुम्हाला जर फवारणी करायची असेल तर ही पेट्रोलवरचं जुगाड, ज्या ठिकाणी लाईट नाही उपलब्ध, लाईटीचं तोटा म्हणजे तुटवडा आहे, अशा ठिकाणी तुम्हाला ही एक नंबर मशीन काम करेल. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये कसं चालू करायचं ह्याचं थोडं सांगा माहिती.
हा,
हां, ही राहू द्या तुमच्या खिशात.
इकडे करून
गणेश दाखव. पहिल्यांदा काय करायचं ते सांगा. या ठिकाणी बबल आहे,
हा जो कार्बोरेटर आहे, हा कार्बोरेटरच्या खाली बलून आहे. हा एक 5-6 वेळे असा प्रेस करायचा जेणेकरून ह्याचा एअर निघतो.
कॅमेरा लाईट दाखव.
आणि हा जो आहे ह्याचा चोक आहे,
इथे. हां,
चालू करताना हा चोक वरती घ्यायचा आणि मशीन स्टार्ट झालं की नंतर एक खाया असा खाली ठेवायचा.
बर, त्यानंतर
त्यानंतर काय रिकॉल वाढायची.
हां, आता मित्रांनो हे बघा चालू झालंय मशीन. तर आपण या ठिकाणी फवारा बघूया. पाणी येणार, वर दाखवा, वर किती उंच जातंय बघा, पलीकडे जात. तर मित्रांनो अशा पद्धतीनं फवारणी एकच नंबर होते. बंद करा बंद. तर आपण विचारूया कशी आपले जे शेतकरी बांधव आहेत सरांना विचारूया, तर कसे फवारणी कशी होती, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम पोर्टेबल असल्यामुळं आम्हाला वाटलं नव्हतं की याला एवढं प्रेशर असेल, परंतु आम्ही मोठे STP अगोदर वापरलेले होते इंजिनचे, परंतु एवढ्या पोर्टेबलला एवढं प्रेशर म्हणल्यानंतर जबरदस्त असं रिझल्ट मिळणार आहे आणि कमी टायमिंगमध्ये जास्त फवारणी होऊ शकेल आमची.
बरं, हां हां हां, बरोबर.
तर मित्रांनो, एकर 2 एकर फवारणी अर्जंट आणि लगेचच्या लगेच जर करायची असेल तर मोठं इंजिन STP घ्या, साधारणतः 30-35 हजार रुपये त्याला खर्च करा. तर पायपा वडा, ह्या सगळ्या कुटाण्यापासून आपल्याला जर
विशेष म्हणजे ते त्याचं जे हँडल आहे, हँडल मारायचं ते त्रास वाचलेला आहे. फक्त पोर्टेबल असल्यामुळे सहज जरी ओढलं तरी ते चालू होते. त्यामुळे तेही सुविधा चांगली मिळालेली आहे.
हां, तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोर्टेबल तर आहेच आहे सरांनी सांगितल्या पद्धतीनं, आणि ॲव्हरेज जास्त आहे फोर स्ट्रोक असल्यामुळे. म्हणजे ह्याच्यामध्ये टू स्ट्रोक मशीन एकदम कमी पैशात मिळतात, परंतु आम्ही त्या ठेवत नाही, कारण ह्याच्यामध्ये फोर स्ट्रोक मशीन ठेवल्याचा एक फायदा काय होतो की शेतकऱ्यांना सुरुवातीला वाटतं की जास्त पैसे एवढ्या एवढ्या मशीनला आपण देतोय बाबा, परंतु ह्याचं फोर स्ट्रोकचं वैशिष्ट्य असं आहे की इंजिनची क्वालिटी आणि लाईफ टाईम वाढलेलं असतं आणि ॲव्हरेज वाढतं. महत्त्वाचं आपल्याला इकॉनॉमीमध्ये जर शेती आपण केली तर शेती परवडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे जास्त आपण खर्चिक शेतीकडे जातो आणि मग शेतीत काहीच परवडत नाही, अशी बऱ्याच शेतकरी बांधवांचं म्हणणं असतं. तर असे पोर्टेबल वस्तू तुम्ही शेतामध्ये वापरा की जेणेकरून आपल्या शेतीला चांगल्या पद्धतीनं दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. पुन्हा एकदा सगळ्यांचा आमच्या दुकानाला भेट दिली, व्हिजिट दिली, त्याबद्दल धन्यवाद, स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.